काय नाव होतं?
4.5 वर्षात 4 गावात 17 रस्ते केले आपण. 17, 4 गावात.
काय सांग ना तू, सांग ना.
खिडकाळी, देसाई, पडले.
अरे सांग रे, अरे सांग ना.
बघा, आपण महायुती म्हणून निवडणूक लढवत आहोत आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण खिडकाळी, पडले, देसाई, डायघर या 4 गावात 3.5 वर्षात 17 रस्ते आपण पूर्ण केले आहेत आणि हे शिवसेनेचं काम आहे. त्यामुळे आपण कुणी तुम्हाला काय सांगायला येईल त्याच्यावर लक्ष न देता जे काम करतात त्यांना मतदान करायचं आहे.
एक साधा कार्यकर्ता किती काम करू शकतो, त्याच्या मागे जर पक्षाची ताकद उभी असेल आणि त्याचे नेते उभे असतील तर मला वाटतं कोणालाही जे आहे फक्त नगरसेवक काम करू शकतं असं कधीही होत नाही. कार्यकर्ता देखील काम करू शकतो आणि हा कार्यकर्ता गेल्या काही वर्षात जो आहे हा तयार झालेला आहे, त्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. हां, दीपेशचं काम जे आहे गेल्या काही वर्षांमध्ये खूप निधी त्यांनी माझ्याकडून घेऊन गेला आणि वेगवेगळे रस्ते गावातले करून घेतले. आज या प्रभाग क्रमांक 29 या प्रभागामधील प्रचारासाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील साहेब, त्याचबरोबर माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब, त्याचबरोबर या कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे, सखारामजी पाटील, त्याचबरोबर माजी महापौर रमाकांतजी मडवी, या प्रभाग 29चे महायुतीचे अधिकृत उमेदवार अर्चना निलेश पाटील, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. त्याचबरोबर पाटील वेदिका साहिल 29 ब, त्यांची निशाणी आहे कमळ. आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 29 क बाबाजी बाळाराम पाटील, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. अरे एकासाठी टाळ्या नाही, तिघांसाठी टाळ्या. आता 3 वेळा वाजवा, परत दुसऱ्यांदा, परत तिसऱ्यांदा, बरोबर आहे. आता एकालाच टाळ्या वाजवल्या, काय गडबड बिडबड करत नाही ना? मतदान करताना तिन्ही अ ब आणि क, बरोबर? नाहीतर बाबाजी पाटलांनी बनवलेत बचत गट, तर बाबाजी पाटलांना देऊ, बाकी आम्ही बघू. खिचडी झाली ना खिचडी वॉर्डमध्ये, तर कामं गडबड होतात.
विकास कामं जी आहे ती होत नाही. म्हणून एका विचाराचे जे आहे सगळे लोक असले पाहिजे, नाहीतर मग बाबाजी फंड आणायचे, त्याला थांबवायचं काम दुसरा नगरसेवक करेल, मग तो महासभेमध्ये उठून काहीतरी दुसरं बोलेल, त्याच्यामध्ये अजून तिसरा कोणतरी आला निवडून, तो तिसरा जे आहे या दोन लोकांना थांबवायचं काम करेल. तर अशा परिस्थितीमध्ये खिचडी जी आहे ती होता कामा नाही. एका विचाराचे लोक जे आहेत या ठिकाणी निवडून आले पाहिजे, जेणेकरून आपलं चांगलं काम जे आहे त्या विभागामध्ये झालं पाहिजे. बाबाजी पाटील गेले अनेक वर्ष या विभागामध्ये काम करतायत. TDC बँकेवरती चेअरमॅन देखील राहिलेले आहेत 4 वेळा, त्याचबरोबर शिक्षण मंडळाचे सभापती देखील राहिलेले आहेत 7 वर्ष आणि नगरसेवक 5 वर्ष प्लस ॲडिशनल 4 वर्ष, असे 9 वर्ष. बरोबर ना जगन्नाथ पाटील साहेब? कारण की हे सगळ्यांना असं वाटलंच नाही कधी की नगरसेवक नाही करून. नगरसेवक होता तेव्हा निधी कमी मिळायचा, नगरसेवक नव्हते तेव्हा निधी जास्त मिळायला लागला. आणि बाबाजी पाटीलजी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते, तरी देखील 270 कोटी रुपयाचा निधी जो आहे हा बाबाजी पाटील यांना शिंदे साहेबांच्या माध्यमाने देण्याचं काम या ठिकाणी केलं. कारण की शिंदे साहेब कधीच जो आहे हा कुठला पक्षाचा नगरसेवक आहे, तो कुठल्या पक्षाचा नगरसेवक आहे, हा कुठला आमदार आहे, तो कुठला आमदार आहे, कधीच विचारलं नाही. जो व्यक्ती आला त्याच्या मतदारसंघामध्ये जो जो निधी लागेल त्याला देण्याचं काम जे आहे त्या निमित्ताने शिंदे साहेबांनी केलं. कधीच राजकारण जे आहे हे आड विकासाच्या येऊ दिलं नाही. म्हणून मुंब्र्यासारख्या ठिकाणी देखील, जिथे मुंब्र्यामध्ये एकही शिवसेनेचा नगरसेवक नाही, तिथे देखील हजारो कोटी रुपये देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमाने, शिंदे साहेबांच्या माध्यमाने झालं. हा देखील इतिहास आहे. तर आम्हाला जो आहे लोकांचा इतिहास करायचा आहे. आपलं पण उदाहरण घ्या, लाडक्या बहिणींचा कधी कोणी विचार केला होता का? लाडक्या बहिणींबद्दल कधीच कोणी विचार केला नाही, पण लाडक्या बहिणींचा विचार महायुतीच्या सरकारने केलं आणि आपल्याला त्या ठिकाणी दर महिना जो आहे या लाडक्या बहिणींना स्वतःचा काहीतरी छोटा मोठा उद्योग उभारता यावा यासाठी जे आहे फुल ना फुलाची पाकळी जी आहे ती मदत करण्याचं काम सरकारच्या माध्यमाने केलं. खूप लोकांनी आलोचना केली की लाडकी बहीण योजना बंद होईल, पण शिंदे साहेब नेहमी म्हणायची लाडकी बहीण योजना जी आहे तोपर्यंत शिंदे साहेब आहेत तोपर्यंत बंद होणार नाही. आणि आज मुख्यमंत्री मोदी असतील, उपमुख्यमंत्री मोदी असतील, हे दोघे देखील लाडक्या बहिणींच्या मागे ठामपणे उभे आहेत. आणि लाडक्या बहिणींना आज गेले 3 वर्ष जे आहे, 2 वर्ष जे आहे, हे आपल्या सगळ्यांना जो आहे तो निधी त्या ठिकाणी मिळतो. या विभागामध्ये देखील अनेक विकास कामं झालेली आहेत. मी आपल्यासमोर आता कुठली विकास कामं जी आहे ते म्हणजे बोलून दाखवणार नाही. 27मध्ये 28मध्ये सगळ्या गोष्टी बोलून दाखवल्या.
मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की चांगले रस्ते या ठिकाणी आपण केले, अग्निशमन केंद्र असेल, त्याचबरोबर पोलीस स्टेशन असेल, त्याचबरोबर आपली शाळा असतील, त्याचबरोबर आपलं बाबा नानासाहेब धर्माधिकारी सभागृह असेल, ते देखील लवकरात लवकर जे आहे ते नानासाहेब धर्माधिकारी सभागृह या निवडणुकीच्या नंतर त्याचं लोकार्पण जे आहे ते या ठिकाणी लवकरात लवकर आपण करणार आहोत. त्याचबरोबर बाजूला आपल्या खिडकाळी तलाव आहे, खिडकाळीचं मंदिर आहे, त्या पूर्ण मंदिराचं जे आहे हे रूप जे आहे बदलण्यासाठी निधी जो आहे तो त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. आणि अजून जितका निधी लागेल खिडकाळी मंदिराचा रूप बदलण्यासाठी तेवढा निधी जो आहे तो या ठिकाणी आपण देऊ. आगरी कोळी वारकरी भवन असेल दिव्यामध्ये, तो आपण बांधतो. या महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठं आगरी कोळी आणि वारकरी भवन कुठे होत असेल तर ते दिव्यामध्ये होत आहे, आपल्याकडे होत आहे. त्याचबरोबर कल्याणशील रोड आपण पाहताय की कल्याणशील रोड जो आहे तो वाईट झाला. आता त्या कल्याणशील रोडवरती जी आहे ती मेट्रो पण आता काम सुरू झालेलं आहे. पुढच्या काही महिन्यांमध्ये जे आहे हे एलिव्हेटेड रोड देखील या ठिकाणी, बाबाजी कुठे गेले, एलिव्हेटेड रोड म्हणजे माप्यापासून त्या ब्रिजवरती चढला की डायरेक्ट तो रांजनोलीला त्या ठिकाणी उतरू शकतो. अशा परिस्थितीमध्ये अशी कामं आपण या ठिकाणी करतोय. हे तिघं उमेदवार आहेत, लक्षात घ्या. तर आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो, हे आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत, यांनाच 15 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. बसा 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 बसा. मेट्रो 12 असेल, मेट्रो 14 असेल, कधी कोणी विचार केला नव्हता की इतक्या लवकर जे मेट्रो या ठिकाणी मंजूर होईल. ठाण्यामध्ये मेट्रो यायला खूप वर्ष लागले, पण कल्याण डोंबिवलीमध्ये मेट्रो यायला वर्ष लागले नाही. आज आपण पाहिलं तर खूप गतीने जे आहे मेट्रोचं काम चालू आहे. ती मेट्रो 12 जी आहे ती आता सरळ, पहिली मेट्रो 12 डायरेक्ट तळोजाला जात होती. आपल्या सुविधेसाठी आता मेट्रो 12 जी आहे ही काटईपासून सरळ आपण आणतो या ठिकाणी कल्याण फाट्यापर्यंत आणि तिथून ती तळोजाला जाणार आहे, जेणेकरून भरपूर लोकांना त्याचा फायदा होईल. दिव्याला पण फायदा होईल, या भागाला पण फायदा होईल, मुंब्र्याला पण फायदा होईल. आणि त्याचबरोबर मेट्रो 14 कांजूर मार्गपासून ती पण कल्याण फाट्यावरून ती बदलापूरला जाणार आहे. म्हणजे या परिसरातील व्यक्ती त्याला कल्याणला जायचंय, भिवंडीला जायचंय, मेट्रोने जाऊ शकतो. बदलापूरला जायचंय, मेट्रोने जाऊ शकतो. अंबरनाथला जायचंय, मेट्रोने जाऊ शकतो. तळोजाला जायचंय, नवी मुंबईला जायचंय, मेट्रोने जाऊ शकतो. मुंबईला जायचंय, मेट्रोने जाऊ शकतो. ठाण्याला जायचंय, मेट्रोने जाऊ शकतो. हे म्हणजे कुठलं स्वप्न नाही, हे सुरू असणाऱ्या गोष्टी तुम्हाला सांगतोय, सुरू असणाऱ्या गोष्टी तुम्हाला सांगतोय, सुरू असणारे विकास कामं आपल्याला सांगतोय. या विभागामध्ये आता एक चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे. आपण बघितलं असेल या कल्याणशील रोडवरती दोन्ही बाजूने चांगली गृहसंकुलं उभी राहत आहेत. का उभी राहत आहेत? कारण की त्यांना माहिती आहे की या विभागाचं पोटेन्शियल काय आहे. इथे ज्या प्रकारे ज्या गतीने डेव्हलपमेंट होते त्याच्यामुळे मोठे मोठे बिल्डर जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि गृहसंकुलं बांधतायत. का? त्यांना माहिती आहे इकडे रस्ता जो आहे हा रस्ता वाईट झालेला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे, मेट्रो झाला आहे, आता डबल डेकर फ्लायओव्हर त्या ठिकाणी होणार आहे, अजून एक मेट्रो त्या ठिकाणी होणार आहे. अशामुळे जे आहे या ठिकाणी डेव्हलपमेंट वाढते. डेव्हलपमेंट कधी वाढते? कुठल्याही गावामध्ये चांगला रस्ता झाला ना तर आजूबाजूच्या जागा ज्या आहेत त्या लगेच त्याच्या प्राईस वाढतात. आज जगन्नाथ पाटील साहेब, तुम्ही गेले अनेक वर्ष आहेत या विभागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून. अगोदरची परिस्थिती, अगोदरची या भागाचा गुंठ्याचा रेट नव्हता, एकरीला होता रेट. आणि आज या सगळे डेव्हलपमेंट झाल्यामुळे एकरीवरून जे आहे आज गुंठ्यावरती, भविष्यामध्ये स्क्वेअर फूटवरती जे आहे, म्हणजे इकडचा जो शेतकरी आहे, जो भूमिपुत्र आहे, त्याला जे आहे या विकासामुळे जे आहे त्याला फायदा झाला, तोटा झाला नाही, त्याला फायदा झाला आहे. कल्याणशील रोडवरती लँड ॲक्विजिशन केलं जेव्हा हा रस्ता बनवत होते, कधी 1968 काहीतरी, तेव्हा लँड ॲक्विजिशन झालं. नंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले आणि मग आपल्या शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना आठवलं, अरे आमची लँड तेव्हा घेतली होती, पैसे आम्हाला दिले नाही, तुम्ही आम्हाला पैसे द्या. आणि आता 300 कोटी रुपये जे आहे हे आपलं सरकार त्यांना देत आहे. हे कोण करणार आहे? तेव्हाचा बाजारभाव नाही आजच्या बाजारभावाने हिशोबाने. तर अशी कामं आपल्याला या ठिकाणी करतोय आपण. आपल्याला ही कामं पुढे घेऊन जायची आहे. जास्त तुमचा वेळ घेणार नाही. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण बचत गटच्या माध्यमाने चांगली कामं या ठिकाणी करता, आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतं. आमच्यापेक्षा नेटवर्क तुमचं चांगलं आहे. तुमचं नेटवर्क जर वापरलं तर हे तिन्ही उमेदवार जे आहे मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील. इथे मला वाटतं एक 2-3 हजार लोक उपस्थित असतील. प्रत्येकाने जर विचार केला 5-5 मतदारांचा तरी 10,000 मतदान इकडेच झालं. आणि ते तुम्हाला मुश्किल नाही, एकदम सोपं आहे. मला वाटतं आपल्याला आपलं सरकार ज्या प्रकारे काम करतंय, केंद्रामध्ये पण आपलं सरकार, राज्यामध्ये पण आपलं सरकार आणि या ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील आपलं सरकार, आपल्याला चांगल्या शाळा, हॉस्पिटल्स, रस्ते, मेट्रो, रेल्वे, आता तर बुलेट ट्रेन पण होते. बुलेट ट्रेनचं स्टेशन पण इकडे जवळच आहे. म्हणजे तुम्हाला बुलेट ट्रेननी पण मेट्रोला, म्हणजे बुलेटच्या स्पीडनी मुंबईला पोहोचू शकाल, BKCला डायरेक्ट त्या माथर्डी स्टेशनला बसल्यावरती. वापीला जायचं आहे तर त्या वापीला जाऊ शकता लगेच. वसईला जायचं तर वसईला आपण जाऊ शकता. गुजरातला जायचं आहे तिकडे अहमदाबादला, तिकडे अहमदाबादला जाऊ शकता.
तर अशा प्रकारचं डेव्हलपमेंट हे कधीच जे आहे हे झालं नव्हतं, तितकं डेव्हलपमेंट या विभागामध्ये जात आहे, होतं आहे. त्याच्यामुळे इकडच्या शेतकऱ्याला, भूमिपुत्राला देखील फायदा जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होतोय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येणाऱ्या 15 तारखेला महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्या आणि 16 तारखेनंतर जे आहे ही सगळी मंडळी जी आहे ही आपल्या सेवेमध्ये जे आहे ते अहोरात्र या ठिकाणी असतील, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यामध्ये एक अर्चना प्रवीण निलेश पाटील, आता दिव्याचा जो वॉर्ड आहे हा दिव्याचा वॉर्ड म्हणजे हा वॉर्ड साबे, दिवा आणि त्याचबरोबर खिडकाळी, खार्डी असा मोठा झाला आहे आवाढव्य. मग तुम्ही बोलाल आता अर्चना पाटील तर त्या टोकावरती राहतात, अरे वॉर्डच तसा झाला तर त्या टोकाचा पण आपल्याला प्रतिनिधी पाहिजे, या टोकाचा पण प्रतिनिधी पाहिजे आणि तिसऱ्या टोकाचा पण प्रतिनिधी आपल्याला पाहिजे. तर तीन टोकाचे तीन तीन प्रतिनिधी आहे, पण यांच्यामध्ये टोकाचं काही नाही आहे, पुढेही होता कामा नाही. तर आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना मोठ्या मताधिक्याने जे आहे येत्या 15 तारखेला आपण निवडून द्या. धन्यवाद. जय हिंद.